अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादाने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का? संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, कारण का दाऊदचा हस्त काय हा? आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता.
1993मध्ये झालेल्या मुंबई बॉम्बलास्ट विषयी तर तुमच्या सगळ्यांनाच माहीत असेल. या बॉम्बलास्टचे मुख्य आरोपी सलीम कुत्ता पेरोलवर बाहेर होते. सलीम कुत्ता आणि उद्धव ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा काय संबंध? नितेश राणेंनी सभेमध्ये काही पुरावे दाखवत एसआयटी चौकशीची मागणी केली.
93 बॉम्बलास्टचा <clears throat> मुख्य आरोपी दाऊद इब्राहिम, ज्या 93 बॉम्बलास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला, 257 लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला, 700पेक्षा जास्त लोक जखमी झाले. मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेना भवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली.
आदरणीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी ह्यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, ह्या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. बॉम्बब्लास्टमध्ये हे जे 257 लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता ह्या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. काय नेमकं त्याचा आणि ह्या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला जातोय का, आणि ह्या लोकांना कोणाचा वरदस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे. म्हणून मी मागणी केली की सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल, कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा CDR report तपासला जावा. आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये ह्या विषयाची SIT चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून ह्या पद्धतीचा दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी 93चा बॉम्बब्लास्ट घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील, गात असतील, हा मैं हूँ डॉन नाव गाणं गात असतील, तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल. म्हणून ह्या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार SITची चौकशी जाहीर झालेली आहे. माझ्या माहिती अनुसार माझ्याकडे पण तीच माहिती आहे, म्हणून मी बोलतो की ह्याला कोणाचा राजकीय वरदस्त आहे, त्या संबंधित लोकांची पण चौकशी झाली पाहिजे ना. अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादाने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का? संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, कारण का दाऊदचा हस्त काय आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता.
Hey Bawa, like, share and follow for more updates.